निमगाव केतकीत चाकूने सपासप वार करून महिलेचा खून, आरोपी स्वतःहून पोलिसांच्या स्वाधीन. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Indapur तालुक्यातील निमगाव केतकी या ठिकाणी धक्कादायक प्रकार घडला असून चाकूने सपासप वार करून एका 33 वर्षीय महिलेचा खून करण्यात आला. सुनीता दादाराम शेंडे, वय 33 वर्ष, असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. या प्रकरणी आरोपी ज्ञानेश्वर बबन रासकर, राहणार सुरवड, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांच्या विरोधात इंदापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर आरोपी स्वतःहून इंदापूर पोलीस स्टेशनला हजर झाला आहे. ही घटना 4 डिसेंबर 2024 रोजी रात्री 8:15 ते 8:30 वाजण्याच्या सुमारास निमगाव केतकी सराफवाडी रोडवरील अजिनाथ मोरे यांच्या पत्र्याच्या शेडमध्ये घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 4 डिसेंबर रोजी रात्री 8:15 ते 8:30च्या सुमारास ज्ञानेश्वर बबन रासकर यांनी अज्ञात कारणामुळे सुनीता दादाराम शेंडे यांच्या डोक्यात, पोटावर, छातीवर, हातावर चाकूने वार केले. यात सुनीता शेंडे यांचा मृत्यू झाला. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गावडे करीत आहेत. Maharashtra Police News 24साठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज.